बंधूंनो नमस्कार. दूध उत्पादक शेतकरी बांधवांना वरदान लाभलेली आणि मार्केट जाम केलेली इंडियन ॲग्रोची हाय स्पीड कडबाकुट्टी मशीन आहे. कमी जागेत कमी वेळेत फास्ट काम तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. एक तासात 1 टन कटिंग क्षमता असलेली ही हाय स्पीड कडबाकुट्टी मशीन इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुणे यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर शेतकरी बंधूंनो, जाणून घेऊयात या कडबाकुटी मशीन बद्दल. तर आता या ठिकाणी तुम्ही बघताच तुम्हाला समजतंय की कुटीची साईज ही छोटी आहे आणि वजनानं लाईट वेट आहे. 60 किलोची मशीन आहे आणि अगदी 1.5 ते 2 फूट रुंदीत एवढी जागा याला लागते. तर शेतकरी बंधूंनो, एक तासात 1 टन कटिंग क्षमता असलेली हाय स्पीड कडबाकुटी मशीन आहे. आता या कडबाकुटी मशीनचं खास वैशिष्ट्य म्हणजे हिला कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. तर कन्व्हेअर बेल्टमुळे हिला मटेरियल ढकलायची गरज नाही, चारा ऑटोमॅटिक समोर ओढला जातोय, त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचा कुठलाही धोका नाहीये. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा कन्व्हेअर बेल्ट आहे हिला. तर हा कन्व्हेअर बेल्टवर तुम्ही मटेरियल टाकला की मटेरियल ऑटोमॅटिक समोर ओढलं जातंय. समोर तुम्हाला मटेरियल ओढायची गरज नाही, ऑटोमॅटिक चारा समोर ओढला जातोय. आता कटिंगसाठी या मशीनला 4 हाय कार्बन स्टीलचे ब्लेड आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की असे 4 कटिंग ब्लेड एकाच मशीनला लावल्यामुळं, आणि याला दोन्ही बाजून धार आहे, या साईडला पण धार आहे, या साईडला पण धार आहे. असे 4 ब्लेड आहेत ह्या मशीनला. आता ब्लेड जर बघितलं तुम्ही तर ह्याला हे फिक्सिंग नट बोल्ट आहेत आणि हे सेटिंगसाठीचे एक्स्ट्रा नट बोल्ट याला दिलेले आहेत. तर आता ब्लेड जास्त असल्यामुळे धार लवकर खराब होत नाही. जर समजा एक साईड खराब झाली तरी तुम्ही दुसरी बाजू पलटून टाकू शकता. तर पलटून टाकल्यामुळे तुम्ही दोन्ही बाजूने या ब्लेडचा या ठिकाणी वापर करू शकता. हाय कार्बन स्टीलचे 4 कटिंग ब्लेड या मशीनला आहेत. तर शेतकरी बंधूंनो, चाऱ्याची जी साईज आहे ती बऱ्याच वेळा आपल्याला कंट्रोल करता येत नाही, कारण पाहिजे त्या साईजमध्ये जर चारा तुम्हाला कटिंग करायचा असेल तर शेतकरी बंधूंनो याला 2 गिअर आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, लॉंग, न्यूट्रल आणि शॉर्ट. तर हे जे गिअर आहेत, लॉंगला टाकलं तर 1 इंच कुटी होते आणि शॉर्टला टाकलं तर अर्धा इंच कुटी होते. न्यूट्रलला मध्ये फक्त आपले ब्लेड फिरतात, कन्व्हेअर बेल्ट फिरत नाहीये. तर पाहिजे त्या साईज मध्ये तुम्ही चाऱ्याची कुटी करू शकता, अर्धा इंच आणि 1 इंच. त्याच्यामुळे काय होतं, जनावरांचा पोत चांगला राहते आणि परिणामी दुधाची वाढ होते तुम्हाला. कारण जास्त तुम्ही जर हेवी चारा किंवा असं लॉंग चारा कट केला तर जनावर 100% चाऱ्याचा उपयोग त्या ठिकाणी होत नाही आणि चारा 100% खात नाहीयेत. तर आपण साईज जर बघायची म्हणलं तर चाऱ्या साईज बघा या ठिकाणी. आता ही 1 इंच कुटी, आता ही साईज दिसेल तुम्हाला, ही 1 इंच कुटी साईज आहे. आणि इकडे हे बघा, हे अर्धा इंच. आता हे पाहिजे तसे तुम्हाला कंट्रोल याच्यामध्ये होतंय, अर्धा इंच 1 इंच. आणि सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी कट करू शकता. त्याच्यामध्ये ऊस असेल, मका, गिनी गवत, कडबा, सुपर नेपियर, हत्तीघास, सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा या मशीनच्या माध्यमातून तुम्ही कट करू शकता. आता खाली टायर दिले त्याला, चाकं दिल्यामुळे काय होतंय की एका जागेवरून दुसऱ्या जागी तुम्ही सहजरित्या घेऊन जाऊन येऊ शकता. एकच माणूस याला मागे पुढे करता इझिली. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांना याचा लाईव्ह डेमो पाहायचा त्यांनी पाहिजे तो चारा तुम्ही सोबत घेऊन या, लाईव्ह कुठे करून पहा, कारण या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट डेमो दिला जातो. शेतकऱ्यांना जी शंका आहे, ओला चारा कट होत नाही, सुका चारा कट होत नाही किंवा कुठलाही त्यांच्या डोक्यात शंका असेल तर त्यांनी तो डायरेक्ट चारा घेऊन यायचा आणि लाईव्ह कुठे करून पाहिजे आणि स्वतः कुठे करून पाहिजे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची शंका राहत नाही. शेतकरी बंधूंनो, कन्व्हेअर बेल्ट आहे याला, कन्व्हेअर बेल्टच्या नंतर कटिंगसाठी 4 ब्लेड आहेत, हा गिअर आहे आणि 3 HP single फेजची हाय स्पीडची कॉपर वाइंडिंगची मोटर आहे. तर हे सर्व कसं आहे म्हणजे सर्व ॲडव्हान्स गोष्टी आहेत, कारण जुना आपण जे मार्केटमध्ये बघायचो ते 1400 RPM ची मोटर असायची. तसेच चाराचे कंट्रोल करण्यासाठी हे गिअर तिला नसायचे, अर्धा इंच 1 इंच कुठे करण्यासाठी. कन्व्हेअर बेल्ट नसल्यामुळे बऱ्याचदा आपण कुठे मशीनवर ऍक्सिडेंट झालेला ऐकतो, पण ह्या कन्व्हेअर बेल्टमुळे काय होतं, तुम्ही पाठीमागे थांबून इथं काम करताय आणि जे तुमचे ब्लेड आहेत ते ब्लेड ह्या बॉक्समध्ये आणि ते बॉक्स पूर्ण पॅक केलेलं आहे, त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचा कुठलाच धोका तुम्हाला या मशीनच्या माध्यमातून होत नाही. आणि चारा लांब आणि जवळ पाडण्यासाठी तुम्हाला हे प्लेट तुम्ही ऍडजस्ट करून चारा समजा 1 फुटावर पाडायचा, 2 फुटावर पाडायचा किंवा 4-5 फुटापर्यंत देखील चारा तुम्ही पाडू शकता, कारण मशीन इथं आहे आणि आपला चारा तुम्ही या ठिकाणी बघू शकता की पुढं 5 फुटापर्यंत चारा त्या ठिकाणी गेलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशी ही हाय स्पीडची कडबा कुट्टी मशीन इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी लॉन्च करण्यात आली आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशीनचा लाईव्ह डेमो पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी येणं शक्य नाहीये त्यांनी घर बसल्या आपला जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. तर आपला जो नंबर आहे 9561267225 किंवा 9561267225, तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील घरपोच मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, शेतकरी बांधवांसाठी खूप उपयुक्त अशी ही हाय स्पीड कडबा कुटी मशीन इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी लॉन्च केली आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या आणि ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन संपर्क साधल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात तुम्हाला घरपोच मिळेल. तर डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळं शेतकरी बांधवांना तसे होलसेल किमतीत कडबा कुटी मशीन मिळतात. आणि बऱ्याच ठिकाणी काय होतं, आपण मशीन घेतो आणि स्पेअर्स अवेलेबल नसतात, तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी या कडबाकुटी मशीनचे सर्व A to Z spare part तुम्हाला मिळतील आणि कुरिअर करून महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राच्या बाहेर देशाच्या सर्व कानाकोपऱ्यात आपण या कडबाकुटी मशीन आणि त्याचे स्पेअर देखील पाठवतो. तर शेतकरी बंधूंनो, अधिक माहितीसाठी डायरेक्ट संपर्क साधा इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणेला आणि जुन्या कुटी मशीनला रामराम करून या नवीन आणि आधुनिक हाय स्पीड कडबा कुटी मशीननं फास्ट काम तुम्ही या ठिकाणी करा. तर धन्यवाद.